नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, सध्या गाजत असलेला छावा नावाचा जो सिनेमा आहे तो मी अजून बघितलेला नाही. नक्की ठाऊक नाही कधी बघेन, कारण मी एकटा सहसा फिरत नाही, त्यामुळे कोणतरी सोबत मिळाल्याशिवाय छावा सिनेमा माझ्याकडून बघितला जाईल अशी अपेक्षा बाळगू नये. आणि त्यामुळे त्या सिनेमाबद्दल माझं मत काय आहे हे त्या ते सिनेमा न बघता मी मांडणं योग्य होणार नाही. पण गंमत अशी आहे की त्या सिनेमाचं परीक्षण मी करणार आहे अशी अजिबात शक्यता नाही. सिनेमाचं परीक्षण वगैरे मी करत नाही. वर्षानुवर्ष अनेक सिनेमे बघितले, त्याचे उल्लेख सुद्धा माझ्या बोलण्यातून वगैरे येत असतात. पण मला एक आठवतं की काल परवाचीच गोष्ट आहे, दोन चार आठवड्यापूर्वीची गोष्ट आहे की छावा हा सिनेमा येण्यापूर्वी त्याचे जे प्रोमोज आले, त्याचे जे ट्रेलर दाखवले गेले, त्यावरून हलकल्लोळ माजला होता. कारण छत्रपती संभाजी महाराज यांना लेझिम खेळताना दाखवलं होतं. गाणं आणि नाच गाणं हे एका छत्रपतीला त्या स्वरूपात दाखवणं, यामुळे मराठी भावना भयंकर प्रक्षुब्ध झाली होती आणि इतकी संतप्त प्रतिक्रिया आली होती की त्या निर्माता दिग्दर्शकांची गाळण उडाली असेल तर नवल नाही. पण त्यांनी शहाणपणा केला आणि तो सगळा प्रसंग त्या चित्रपटातून आपण वगळून टाकतोय हे त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं. आणि जे जे मराठी नेते आहेत किंवा याविषयी प्रक्षुब्ध भावना ज्यांनी ज्यांनी व्यक्त केल्या होत्या त्यांच्याकडे जाऊन त्यांचे आशीर्वाद घेत उतेकर या दिग्दर्शकाने त्या सिनेमाचा रस्ता खुला केला. त्यामुळे येण्याआधीच ट्रेलरमुळे नाही, इतकी जाहिरात त्या एका ट्रेलरमुळे या सिनेमाला मिळाली होती आणि त्यामुळे त्याकडे भुवया उंचावूनच लोक या सिनेमाकडे बघायला गेले होते. पण ट्रेलर चुकीचा असला तरी सिनेमा किती अप्रतिम आहे याची चुणूक पहिल्या एका आठवड्यात आलेली आहे. अर्थात शिवाजी महाराज हे देशभर नाही जगभर सगळ्यांच्या तोंडी असलेलं नाव आहे. पण तेवढ्या तुलनेने शिवरायांचे अत्यंत पराक्रमी सुपुत्र संभाजी महाराज यांचं नाव जगात सगळीकडे नाहीये. हा, महाराष्ट्रामध्ये आपल्याला कौतुक आहे, धर्मवीर संभाजी वगैरे आपण म्हणत आलो म्हणत आलो ऐकत आलो, पण संभाजी महाराज, शंभूराजे ही नाटकं आम्ही बालपणी सुद्धा बघितलेली आहेत. अगदी शाळकरी कार्यक्रमात सुद्धा शंभूराजे हे नाटक चालायचं, कोणाचं होतं मला आठवत नाही, पण शंभूराजे आणि त्यातला तो औरंगजेब वगैरे ही पात्र अशी धुरकट आठवतात. पण संभाजी हे शब्द आणि हे नाव जितकं महाराष्ट्रामध्ये तळागाळापर्यंत पसरलेलं आहे तेवढं महाराष्ट्राबाहेर त्याचं कौतुक नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण आणखीन एक इतिहासाची वस्तुस्थिती अशी आहे की शिवरायांच्या निर्वाणानंतर मराठेशाहीला अधिक पराक्रमी बनवून त्या औरंगजेबाला, दिल्लीच्या बादशाला दक्षिणेत उतरायला भाग पाडणारा आणि त्याला इथेच मरेपर्यंत अडवून धरणारा एक पराक्रमी योद्धा आणि धर्मासाठी आपल्या भावना, यातना, वेदना या सगळ्यांची पर्वा न करणारा एक अति झुंजार पुरुषार्थ म्हणजे संभाजी महाराज. ही प्रतिमा जी मराठी माणसाच्या मनात आहे ही उर्वरित भारतीयांच्या मनात कितपत होती याचा प्रश्न आहे. कारण तुम्ही अगदी अटकेपासून अटक ते कटक आणि पेशावरचे तंजावर ही मराठेशाही बोलली जाते, त्यामध्ये बाजीरावापासून शिवाजी महाराजांपर्यंत सगळी नावं घेतली जातात, पण तितकं नाव संभाजी महाराजांचं घेतलं जात नव्हतं. किंबहुना महाराष्ट्राबाहेर म्हणजे बिहार असेल, बंगाल असेल, उत्तर प्रदेश असेल, चंडीगड असेल, तुमचा पंजाब असेल, राजस्थान असेल, दक्षिणेतली अनेक राज्य असतील, तिथे संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे नाव कौतुकाचं नव्हतं मित्रांनो. किंबहुना अनेकांच्या ऐकिवात सुद्धा नव्हतं. आणि म्हणून हा चित्रपट लागल्यानंतर देशभर या चित्रपटाने ज्या प्रकारे कमाई केलेली आहे त्याची चर्चा चालू आहे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्राबाहेरच्या अनेक राज्यांमध्ये, अनेक महानगरांमध्ये छावा हा संभाजी महाराजांच्या झुंजार वृत्तीवर आधारितला असा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर शेकडोच्या संख्येने अमराठी लोकांच्या ज्या प्रतिक्रिया मला टी व्हीवर किंवा यूट्यूबवर बघायला मिळाल्या, मित्रांनो, मी भारावून गेलो, भारावून गेलो. जेव्हा बघेन तेव्हा सिनेमा बघेन, पण मराठी अस्मिता, मराठी बाणा आणि मराठीतला धर्मवीर म्हणजे काय असतं, म्हणजे काय असतं याचं इतकं आक्रमक, बोचरं आणि खडबडून जागा करणारं चित्रण जर उतेकरांनी केलं असेल की ज्यामुळे अमराठी लोक स्वतःला वंचित मानायला लागली की आम्हाला हा आमचा हिंदू राजा इतका पराक्रमी राजा होता हे ठाऊक सुद्धा नाही, याच्या वेदना अमराठी भारतीयामध्ये जागवण्याचं काम ज्या उतेकर यांच्या चित्रपटाने केलंय त्याने मी भारावून गेलोय. सिनेमा बघीन तेव्हा ऍक्टिंग, ती कथानक, त्या सगळ्या घटना त्या परत बघीन, पण त्यापेक्षाही त्यातून जो परिणाम साधायचा होता तो उतेकरांनी साधलेला लोकांच्या, प्रेक्षकांच्या प्रतिक्रियेतून कळतं. एक पहिली प्रतिक्रिया मी बघितली कुठल्या तरी एका चित्रपटामध्ये, चित्रपटाचं प्रदर्शन संपलंय, लाईट्स थिएटरमध्ये लागलेले आहेत आणि एक मुलगी, तरुण मुलगी ढसढसा रडते आणि म्हणते, महाराज आम्हाला माफ करा. अनेक प्रेक्षक असे आहेत बघून बाहेर पडलेले, त्यांना औंढा गिळता येत नाही, त्यांच्या भावना दाटून आलेले आहेत, तोंडातून दोन दोन तीन तीन मिनिटं चांगला वाईट काही कुठला शब्द बाहेर पडत नाही, इतकी भावना विवश होतात माणसं चित्रपट बघून. याचा अर्थ हा चित्रपट छावा हा चित्रपट जो आहे त्यातून संभाजी महाराज नावाचं जे कथानक आहे, जे वास्तव आहे, जो इतिहास आहे, त्याचा आत्मा पेश केला गेलेला आहे. मला एक दुसरी प्रतिक्रिया बघायला मिळाली, ती बहुधा पाटणा किंवा दिल्लीची कुठची तरी होती, ज्या थिएटरमध्ये छावा हा चित्रपट लागलाय आणि तिथून बाहेर पडणारी ती तरुण कॉलेजची वीशी पंचवीशीतली मुलं म्हणतात की आम्हाला आमचा हा राजा माहिती नव्हता, हा आमचा राजा होता. संभाजी राजे हे महाराष्ट्राचे होते, मराठ्यांचे राजे होते, पण पाटणा किंवा दिल्लीतल्या तरुण पोरांना वाटतं की आम्हाला हा आमचा राजा का माहीत नव्हता इतक्या वर्षामध्ये. आणि ही प्रतिक्रिया मी जेव्हा बघितली तेव्हा मित्रांनो, खरंच आपण मराठी आहोत, आपण मराठी मातीत जन्मलो याचा प्रचंड अभिमान वाटला, अभिमान वाटला.
की जवळजवळ अडीच तीनशे वर्षापूर्वी जो आपला एक राजा हलहाल करून मारला गेला तरी धर्म धर्माच्या अभिमानाला चिकटून राहिला, तो बघून आज नव्या पिढीची मुलं हळहळत असतील की आपल्याला हा राजा माहिती सुद्धा नाही. आपल्या शाळेच्या किंवा कॉलेजच्या किंवा शिक्षणाच्या इतिहासामध्ये हा संभाजी राजा आपल्याला का सांगितला गेला नाही, का दाखवला गेला नाही, म्हणून आजची तरुण पिढी हळहळत असेल. तर मग उतेकर यांनी फार मोठं काम केलं हिंदू धर्मासाठी, भारताचा पुरुषार्थ जागवण्यासाठी फार मोठं काम केलं, हे मान्य करावंच लागतं. पण मग मी विचार करत गेलो तेव्हा हे हे कथानक आज का आलं? मला आठवतं माझ्या शाळकरी वयामध्ये आमच्या लालबागला मोगले आझम या चित्रपटाचं प्रचंड लांब लचक असं पोस्टर लागलं होतं. आज जिथे काय तो लालबागचा राजा म्हणून गणपती बसतो तिथे जी कोंबडीची दुकानं आहेत त्याच्यावर असे लांबच्या लांब छोटे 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 सिनेमाचे पोस्टर लागायचे हाताने रंगवलेले. त्यामध्ये मुघले आझम या गाजलेल्या चित्रपटाचं एकच लांब लचक पोस्टर लागलं होतं आणि ते पोस्टर बघायला इतकी प्रचंड गर्दी लोटलेली होती की तिथे त्या काळात गाड्या दुर्मिळ होत्या, तरीही मला आठवतं तिथे ट्रॅफिक जाम झाला होता ते पोस्टर बघायला. पन्नासच्या दशकामध्ये किंवा एकोणीसशे साठ पूर्वी, पासष्ट वर्षापूर्वी मोगलांचं कौतुक सांगणारा सिनेमा निघतो आणि तो एक विक्रमी काय तो मैलाचा दगड बनतो बॉलिवूडमध्ये. आणि आमच्या संभाजी महाराजांची कथा, पुरुषार्थ लोकांना सांगण्यासाठी सत्तर किंवा पासष्ट वर्ष जातात. हा कुठून कुठे आलो आपण? मुघले आझमपासून छावापर्यंत जेव्हा वाटचाल करतो तर का का ताजमहाल, मुघले आझम, जोधा अकबर असे प्रचंड खर्चिक सिनेमा निघाले, त्यामध्ये शिवाजी, संभाजी, बाजीराव या धर्मवीर आणि भारताची अस्मिता, हिंदुत्वाची अस्मिता जपणाऱ्यांचा पुरुषार्थ दाखवणारे चित्रपट का आले नाहीत, हा प्रश्न मला आत्ता पडतोय.
याचं कारण आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये, आपल्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये, आपल्या सामाजिक बौद्धिक परिस्थितीमध्ये अशा रीतीने एक न्यूनगंड निर्माण केला होता की भारताची अस्मिता, हिंदुत्वाची अस्मिता म्हणजे मागासलेपण आहे. या भारताला संस्कृती आणि इतिहास कोणी दिला तर मोगलांनी दिला. हा इतिहास आपल्याला गेली सत्तर वर्ष स्वातंत्र्योत्तर काळात शिकवला गेला, त्याचा हा परिणाम होता. हळूहळू करत दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा मोदी पंतप्रधान झाले आणि एक संपूर्ण बहुमताचं बिगर काँग्रेस सरकार देशात आलं, त्यानंतर काय बदल सुरू झालेत त्याचा पुरावा त्या गेल्या दहा अकरा वर्षातल्या राजकारणाचा, राजकीय बदलाचा सगळ्यात आलेलं मधुर फळ म्हणजे छावा आहे, म्हणजे छावा आहे. कशाला राम मंदिर बांधायची गरज आहे, काय गरज होती? संविधान दाखवणारे गेल्या लोकसभा निवडणुकीत आपण बघितले, त्या संविधानाचं पुस्तक दाखवणाऱ्यांच्या थोबाडीमध्ये छावा चित्रपटाने एक सणसणीत कानशिलात वाजवलेली आहे. संविधान जपा, आपला इतिहास, आपला पराक्रम, आपला पुरुषार्थ जपा, असं नाही वाटत. का नाही वाटत? कारण तुम्हाला अशा पद्धतीचं शिक्षण दिलं गेलं. गंगा जमनी तहजीब, भारताचा इतिहास हा मोगलांपुरता, टिपूचा आहे, पण शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, बाजीरावाचा नाही. याला पहिला तडा दिला गेला तो मला वाटतं काश्मीर फाईल्सने दिला गेला. सतत हिंदू भारतीयत्व याला कमी लेखणार चित्रण आपल्याला बॉलिवूडमधून दाखवलं जात होतं, त्याला छेद देणारा पहिला चित्रपट मला वाटतं काश्मीर फाईल्स होता. आणि तिथून एक एक करत सुरू झालं. ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर हा त्या त्याच प-, पठडीतला आहे. व्हॅक्सिन वॉर, हे सगळे चित्रपट बारकाईने तुम्ही बघाल. उरी, तर बॉलिवूडला शह देण्याची प्रक्रिया जी काश्मीर फाईल्स पासून सुरू झाली त्या परंपरेला आलेलं एक मधुर फळ म्हणजे छावा आहे. लोकांना हा इतिहास पाहिजे. त्या दिल्ली, पाटणा वगैरेच्या प्रेक्षकांनी जे सांगितलं, हा राजा आम्हाला का माहीत नव्हता, हा आम्हाला शाळेत का शिकवला नाही, हे जेव्हा बोललं गेलं तेव्हा मला पहिल्यांदा मी मराठी असल्याचा प्रचंड अभिमान वाटला, प्रचंड अभिमान वाटला.
की आमचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास, जो भारताचा अलीकडल्या शतकातला सगळ्यात पराक्रमी इतिहास आहे, तो दडपून टाकण्यासाठीच जी राजकीय शक्ती, प्रशासकीय शक्ती वापरली गेली त्याला आव्हान दिलं जातंय आणि त्यासाठी जी वेगवेगळी माध्यमं चोखाळली जात आहेत त्यापैकीच एक चित्रपटाचं माध्यम आहे. आणि त्यातून मग काश्मीर फाईल, अन्यायाला वाचा फोडली गेली, व्हॅक्सिन वॉर, आपल्या प्रतिभेचं कौतुक, आपण स्वतःचं जागतिक दर्जाचं एक औषध आणि लस बनवली. छावा हे त्याचं पुढचं पाऊल आहे. लपवून ठेवलेला, दडपून टाकलेला इतिहास भारतीयांसमोर उजागर करून दाखवण्याची प्रक्रिया. आणि हा एका बाजूला प्रयोग आहे, पण दुसऱ्या बाजूला तो कमालीचा यशस्वी होतोय. काश्मीर फाईल्स, व्हॅक्सिन वॉर वगैरे सिनेमा चांगले चालले सुद्धा. आणि शेवटी सिनेमा, बॉलिवूड वगैरे हा धंदा आहे, तिथे पैसे गुंतवणाऱ्याला त्यातून उत्पन्न आणि नफा हवा असतो. अशा कथानकांना प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत असेल तर धंदा होतो आणि धंदा होत असेल तर पैसे घालणारे पण पुढे येतात. आणि मला वाटतं की छावाने जे काय पहिल्या आठवड्यामध्ये उत्पन्न मिळवून दाखवलंय त्यामुळे अनेकांचे डोळे डोकं गरगरलं असेल. एक व्हिडिओ मी बघितला, रजनीकांत सारखा सारखा दक्षिणेचा सुपरस्टार, ज्या दक्षिणेमध्ये तमिळनाडूमध्ये सत्तेत बसलेला भविष्यातला मुख्यमंत्री आणि आजचा मंत्री स्टॅलिन पुत्र उदयनिधी म्हणतो की सनातनला समूळ उन्मळून टाकणार. अशा तमिळनाडूतला सुपरस्टार रजनीकांत म्हणतो की या छावा चित्रपटाने मला कट्टर हिंदू केलं, मला हिंदुत्वाचा अभिमान वाटला छावा चित्रपटाने. उतेकर, केवढं मोठं काम करून बसलात तुम्ही, केवढं मोठं काम आहे. या भारताचं पुनरुत्थान करायचं असेल तर त्याची कल्पनाच शिवाजी संभाजीपासून सुरू होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्या औरंगजेबाने संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं आणि त्याच्या शेवटी तो म्हणतो, ऐसी औलाद हमारे घर में क्यों नहीं पैदा होती, हमारे परिवार में क्यों नहीं पैदा होती. तो पुरुषार्थ असतो.
ते एक वाक्य म्हणे अंगावर शहारे आणणार आहे. आपल्या धर्मासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्मितेसाठी कुठल्याही यातनांच्या पलीकडे जाऊन ताठ उभं राहण्याची जी किमया संभाजी नावाच्या एका व्यक्तिमत्वामध्ये होती ती आज लोकांसमोर आणली गेल्यानंतर देशाच्या कानाकोपऱ्यात छावाला जो प्रतिसाद मिळतोय तो म्हणून महत्वाचा आहे, तो म्हणून महत्वाचा आहे. कारण त्यातून दाबून टाकलेला भारतीय इतिहासाचा पुरुषार्थ समोर आणला जातोय. आणि ज्यावेळेला पुरुषार्थ समोर येतो, ज्यावेळेला पुरुषार्थ जागा होतो, तिथून कर्तृत्वाची सुरुवात होते आणि कर्तृत्वातून संपन्नता आणि संस्कृती उदयाला येतात, विस्तारित होतात. संभाजी महाराज ही म्हणून प्रेरणा आहे की आजच्या विशीतल्या पोरांना आपल्याला हा माहिती का नव्हतं याची हळहळ वाटते मित्रांनो, त्याची हळहळ वाटते. ज्या वेळेला या सिनेमातून प्रेरणा घेणारी मुलं त्या राम मंदिराकडे बघतील किंवा वाराणसीच्या काय तो ज्ञानव्यापी मशिदीकडे बघतील, तेव्हा आपल्यावर, आपल्या निखाऱ्यावर साठलेली राख हटवली गेली पाहिजे हे त्यांच्या लक्षात येईल आणि तिथून पुरुषार्थाला सुरुवात होईल. एक सुप्त ज्वालामुखी भारत, हिंदू, हिंदुस्तान नावाचा ज्वालामुखी जेव्हा आग ओकायला लागेल, लाव्हा ओकायला लागेल, तेव्हा जगाचं एक नवं रूप निर्माण होऊ शकतं. विश्वगुरु म्हणजे गंमत नसते मित्रांनो, विश्वगुरु म्हणजे गंमत नसते. छावा चित्रपटाने सगळ्यात साधलेलं मोठं काम ते आहे, मोठं काम ते. आता मग हिंदुत्ववादी तुमच्या आमच्यासारखे भारतीय, ज्यांना भारतीयत्वाचा अभिमान आहे, असे सगळे आपण हा मुद्दा घेऊन पुढे किती जाणार आहोत, कसे जाणार आहोत, हा आपला विषय. प्रत्येकाने आपल्या आपल्या जागी काम करायचं असतं. उतेकरांनी आपल्या जागी काम केलं. उतेकर राजकारणात नाहीयेत, पण त्यांनी महाराष्ट्राबाहेरच्या लक्षावधी कोट्यवधी हिंदू भारतीयांना आपल्याला पुरुषार्थ जागवायला हातभार लावला असेल, प्रेरित केलं असेल, तर उतेकरांचे कधी नव्हे इतके आभार आपण सगळ्यांनी मानले पाहिजेत, प्रत्येक हिंदूने मानले पाहिजेत.
छावा हा आपला अभिमान दडपून टाकला गेला होता, तो बाहेर आणला जात असेल तर आपली छाती फुलून आली पाहिजे. मित्रांनो, काय बोलावं कळत नाही मला. तर त्या सगळ्या प्रतिक्रिया ज्या व्हिडिओमध्ये किंवा टीव्हीच्या स्क्रीनवर बघितल्या, मला खरंच संभाजी म्हणजे काय, ती प्रेरणा कशी आहे याचा एक साक्षात्कार घडला. असो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि गंगा जमनी तहजीबीला, त्या पाखंडाला उद्ध्वस्त करणारा छावा जमेल तितक्या वेळ बघा, कारण यातलं यश, या चित्रपटाचं यश हा भारताचं पुनरुत्थान ठरू शकतो.